शिवाजी स्पोर्ट्स संघाचा दमदार विजय, निहाल शेख ठरला सामनावीर. कृष्णा व्हॅली स्कूल ग्राउंड येथे पार पडलेल्या रोमांचक क्रिकेट सामन्यात शिवाजी स्पोर्ट्स सांगली संघाने उत्कृष्ट खेळी करत SangliDiamonds संघावर सदतीस धावांनी विजयी घोडदौड केली. या सामन्यात नाणेफेक जिंकून SangliDiamonds संघाने शिवाजी स्पोर्ट्स संघास प्रथम फलंदाजीसाठी आमंत्रित केले. प्रथम फलंदाजी करताना शिवाजी स्पोर्ट्सचे सुरुवातीचे दोन फलंदाज झटापट माघारी परतले. मात्र निहाल शेख याने जबरदस्त फटकेबाजी करत केवळ छप्पन्न चेंडूमध्ये दहा षटकार व दोन चौकारासह शहाण्णव धावा पटकावल्या. त्याला प्रथमेश हेगाना याची एकोणतीस चेंडूत चौतीस धावांची दोन षटकार तीन चौकार दमदार साथ मिळाली. यामुळे शिवाजी स्पोर्ट्सने निर्धारित वीस षटकात एकशे त्रेसष्ट धावांचे मजबूत आव्हान उभे केले. SangliDiamonds संघाकडून कोमल देवजानी व अभिजित माने यांनी प्रत्येकी दोन बळी घेतले, तर इम्रान लाखानीने एक बळी टिपला. उत्तरादाखल फलंदाजी करताना SangliDiamonds संघ एकशे सव्वीस धावात सर्वबाद झाला. संघासाठी अभिजित मानेने तीस आणि अबुबजर नकवीने बावीस धावा केल्या. शिवाजी स्पोर्ट्सकडून निहाल शेख आणि ऋषिकेश शिंदे यांनी प्रत्येकी तीन बळी घेत निर्णायक भूमिका बजावली, तर सचिन मोहोत, दीपक माळी व अनिकेत यांनी एक प्रत्येकी एक बळी घेतला. निहाल शेख यांची शहाण्णव धावांची खेळी आणि तीन बळी हे विजयाचे प्रमुख शिल्पकार ठरले आणि त्याने सामनावीरचा किताब पटकावला. Artha Rajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.